आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात महाविकास आघाडीच्या नेत्यांची अजिंक्यतारा कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत आघाडी म्हणून एकत्र लढायचे आणि सक्षम उमेदवारालाच उमेदवारी द्यायचा निर्णय घेण्यात आला. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी काही ठिकाणी आघाडीचे चिन्ह वापरून तर काही ठिकाणी पक्षाच्या चिन्हावर लढण्याचा निर्णय घेतला जाईल असे सांगितले. सध्या प्राथमिक स्तरावर चर्चा सुरू असून सर्व प्रश्न मार्गी लावून MahavikasAghadi म्हणून निवडणुकीला सामोरे जाऊ असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. तसेच माजी खासदार विनायक राऊत यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या स्वरूपात लढण्याचे ShivSena ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे. महाराष्ट्रातील भ्रष्टाचारी सरकारला सत्तेतून दूर करण्यासाठी या निवडणुकीत एकत्रित लढणे निर्णयकारक ठरणार आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी खासदार विनायक राऊत, विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, आमदार सुनील प्रभू यांच्यासह महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील नेते उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.